हाय गाईस, आत्ता मी आहे गणेश पेठमध्ये. गणेश पेठमध्ये खूप अशा स्वस्त वस्तू आहेत, म्हणजे तुम्ही डझनवारी घेतल्या तर डझनवारी घेतल्या तर तुम्हाला इथं खूप स्वस्त मिळतं. झालं ना?
थोडं पुढे घ्या ना रिक्षा.
आणि अं,
मम्मी को ये
सगळं स्वस्त आहे इथे बघा. डझनवारी घेतलं तर तुम्हाला एवढं स्वस्त मिळणार आहे. प्रत्येक गोष्ट खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. म्हणजे जे लोक बाहेर विकायला नेतात ना, ते इथून घेतात. म्हणजे अं, म्हणजे नाही का वस्त्यांवर किंवा असं दुकानात बाहेर त्या सगळं इथून घेतात. खूप स्वस्त आहेत वस्तू. पूजाचं सामान, अजून अं, तुमचं काय झाडू, घासण्या, हे सगळं खूप स्वस्त आहे. खूप म्हणजे स्वस्त. म्हणजे इथूनच विकायला आणतात दुसरीकडे सगळीकडे. नाही, बाहेर जे विकला जातो माल तो इथून घेतला जातो. नाही, युट्यूबवर.
आपण नाही.
दुकानाचं मटेरियल भरणं चाललंय. बहीण आणतीये, टाकतीये, मी निवांत बसलीये. जेवण करून निघालो.
तुम्ही खाली उतरा.
उतरू खाली.
अजून एक पोतं टाकायचं.
अरे अरे,
हा, एक कोपरा बसेल का?
बसल की इथं का नाही?
त्या पायाखाली
बसल.
एक मिनिट. इथं इथंच बस. याला पाय लगेच. बस. बस. अहो, बाहेर निघाला पोतो. हा, बोला ना. बाहेर निघाले, बाहेर बाहेर नको, बाहेर सगळं आतमध्ये. अजून बस बस.
झालं?
जा की आतमध्ये तो. जा त्याच्या पाय देऊन.
चप्पल.
काय नाही होत का?
अरे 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 अरे, तिकडं पलीकडे टाकायला पाहिजे होतं ना.
इलाजच नाही आता. इलाजच नाही आपल्याला काय आता.
अजून काय घ्यायचं?
अरे अरे अरे.